नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया सेवापूर्ती गुणगौरव सोहळ्याची. श्री महादेव शिवाजी राजमाने सहशिक्षक जिल्हा परिषद केंद्रीय प्रशाळा सिरसाळा येथून यथोचित वयामानुसार सेवानिवृत्त झाले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मधुकर मेसाजी गुरुची, केंद्रीय मोह सिरसाळा, प्रमुख पाहुणे म्हणून गणेश गिरी sir, Govind Karad sir, Shrimati Ansari madam व श्री वैजनाथ मुंडे सर हे उपस्थित होते. हा कार्यक्रम अनुसया मंगल कार्यालय, परळी रोड, सिरसाळा, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे संपन्न झाला. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला होता संपर्क. पाहूया या कार्यक्रमातील काही क्षणचित्र.
राजमाने सर यांना शुभेच्छा देऊया. महादेवरावजी शिवाजीरावजी राजमाने सर आणि त्यांच्यासोबत शुभम भैया, शुभम भैया, ताईंना सुद्धा मध्ये घ्या. आपले बनाळे सर यांना घ्या पुढं. बनाळे, शुभांगी ताई बनाळे.
आपण आयोजन केलं आहे. हा प्रसंग म्हणजे शासनाने जे निर्देशित केलेलं नियत वयोमान आहे, अठ्ठावन्न वर्ष वयाची पूर्ण झाल्यानंतर हा प्रत्येकाच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या जीवनामध्ये हा प्रसंग येत असतो. तर अशा या आपल्या सर्वांचे आवडते राजमाने सर यांच्या सेवापूर्ती समारंभाचे अध्यक्ष, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मिळाला. राजमाने सर हे अतिशय संयमी, मितभाषी आणि सर्वांसोबत असं सामावून घेणारे व्यक्तिमत्व. अगदी ते ज्यावेळेस सांगतात, घरची परिस्थिती अतिशय चांगली नव्हती, खडतर परिस्थिती असताना सुद्धा शिक्षण पूर्ण केलं. मोह्यासारख्या ठिकाणी संपूर्ण आपल्या परिसरामध्ये जर पाहिलं तर जवळजवळ मराठवाड्यामधली मुलं हे मोह्याला शिक्षणासाठी त्या काळामध्ये यायचे आणि अशा मोह्याच्या ठिकाणी आपण त्यांचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. डी एड परळी या ठिकाणी झालं आणि त्यानंतर सलग चौतीस वर्ष राजमाने आपण सेवा केली. करेवाडी या ठिकाणापासून सुरू झालेला प्रवास करेवाडीला एकोणीसशे एक्क्याण्णवला सेवेमध्ये लागला. वैशिष्ट्य असं सांगतो की संपूर्ण सेवेमध्ये आजही त्यांच्या अनेक रजा, दोनशे तीनशे रजा शिल्लक आहेत खरं सर, तरी पण आपण नाही म्हणत आपण काही काम असेल तर रजा घ्या, पण आपण शेवटच्या दिवसापर्यंत शाळेमध्ये आले.
टाकता शाळा सुटली की आणि आमच्या घरी फोन करा, आमच्या घरी फोन करा, डॉक्टर साहेब इथं आहेत, डॉक्टर साहेबाला कित्येक वेळेस फोन आप्पाचा झाला. असे आप्पा अतिशय प्रामाणिकपणे सेवा अगोदर दहा पंधरा मिनिटं नियमित जाणं आणि नियमित नंतर शाळा सुटल्याच्या नंतर जे करणार.
जावे, चालता चालता पायांमधले बळ तेवढे जपत जावे. आयुष्याच्या उतरतीला हळूहळू उतरत जावे, चालता चालता पायांमधले बळ तेवढे जपत जावे. नेतृत्वाची उंची तुमच्या आम्हा सर्वांस ठावे. तुमच्या आठवणीच्या हिंदोळ्यावर नित्य सदा झुलत राहावे, नित्य सदा झुलत राहावे. आज मोठे पप्पा नियमित वयोमानानुसार शिक्षक सेवेतून निवृत्त होत आहेत. शेवटी जाता जाता एवढेच बोलते की सेवापूर्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नव्हे, सेवापूर्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नव्हे, तर एका नवीन अध्यायाची सुरुवात, एका नवीन अध्यायाची सुरुवात. जीवनातील पुढच्या प्रत्येक क्षण आनंदाने जावेत ही स सदिच्छा. धन्यवाद.